Hi everyone, good morning. तर चला मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज अभ्यंग स्नानाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ 2 दिवसांचा मिळून आहे. तर अभ्यंग स्नानासाठी लवकर उठलेली होती. तुम्ही बघू शकता, मस्त अशी साडी वेअर केली आणि हो, त्याच्यावरचं मॅचिंग ब्लाऊज काही सापडत नव्हतं कपाटामध्ये आणि सकाळी सकाळी काही शोधायची इच्छा नव्हती, म्हणून म्हटलं चला कॉन्ट्रास्ट, तर कॉन्ट्रास्ट पण खूप सुंदर दिसत होतं. आणि हो, दाराला बघा किती सुंदर तोरण आणि ते लटकन, इतकं इतकं छान वाटत होतं ना खरंच. दिवाळी वाईब्स म्हटलं म्हणजे एकदम भारी मस्त. देवपूजा तर मी करणारच होती, पण आधी म्हटलं चला आधी जर बाहेरची रांगोळी वगैरे करून घेऊया. मग म्हणजे पिऊ पण झोपलेली होती आणि तिकडे लक्ष पण राहील. मग देवपूजा करायला घेतली. अवनीशला म्हटलं छान फुलं घेऊन ये खालून, तो खाली गेला, फुलं आणले. बघा मला इतके सुंदर म्हणजे फुलं खूप आवडतात आणि खूप सुंदर मला त्यांचा मोह आवरला नाही, म्हणून म्हटलं व्हिडिओ घेऊया. छान अशी देवपूजा केली मस्त आणि इतकं प्रसन्न वाटत होतं गाईज की तुम्हाला काय सांगायचं, इतकं छान वाटत होतं. मस्त अशी देवपूजा झाली आणि मग आपले स्वामी महाराजांना पण म्हणजे माळजप वगैरे सगळं काही झालं. आणि मग मी गेली होती खरेदी करायला, कारण की धनत्रयोदशीच्या दिवशी जमलंच नव्हतं, कारण की मिस्टरांना बरं नव्हतं. मग म्हटलं जाऊ द्या, त्या दिवशी घेण्याऐवजी सेकंड डेला घेऊया, म्हणजे आपला अभ्यंगस्नानाच्या दिवशी. मग आम्ही गेलो मार्केटला आणि मग म्हटलं मला साखळ्या घ्यायच्या होत्या, ज्याला आपण पैंजण पण म्हणतो. प्लस मला आम्ही दरवर्षाप्रमाणे म्हणजे ती कॉईन घेतो, लक्ष्मीचा शिक्का घेतो. आणि हो, परत अजून मला अंगठी पण घ्यायची होती, सोन्याचं पण घ्यायची होती. हे मला गिफ्ट देणार होते पाडव्याचं, पण म्हटलं मला त्याच्यात अजून थोडं वाढवायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं नंतर घेऊया. आणि डिझाईन्स इतक्या लवकर सिलेक्ट करायला थोडं हे होत होतं आणि वेळ, दिवाळीची गडबड, म्हणून म्हटलं मी राहू दे. बघा किती सुंदर सुंदर डिझाईन होत्या, खूप साऱ्या बघितल्या, पण मला जितका व्हिडिओ घेता आला तितका घेतला. मग म्हटलं चला आली तर आता, आणि मला ह्या अंगठ्या पण खूप आवडतात, मग मी दरवेळेस काहीतरी वेगळ्या घेत राहते. मग मी कोणती घेतली हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन. आणि इतका सुंदर सेट होता, मला तर म्हणजे मला मोहच आवरला गेला आणि त्या सेटचा मला म्हटलं व्हिडिओ घेऊया आणि मी एकदा असा सेट घेईल आणि छान अशी तयारी, नऊवारी वगैरे काष्टी साडी घालेल म्हटलं त्यावेळेस हा सेट घालेल म्हटलं आणि घेईल पण नक्कीच. मग काय पिऊची म्हणजे आमची झाली म्हणजे पिऊची शॉपिंग होईल म्हणजे होईलच. तिला बेल्ट घ्यायला मला खूप आवडतं सगळ्यात जास्त, म्हणजे बेल्ट लावायला वेगवेगळे क्लिप्स, बेल्ट. मग मी हेअर बेल्ट वगैरे घेतले तिच्यासाठी, काही माझ्यासाठी टिकलींचे पॉकेट्स वगैरे घेतले. आणि मार्केटला आलो म्हणजे इथं आपण येण्याशिवाय काही राहत नाही. हे फिक्स आहे म्हणजे आहेच गाईज. तर अशा पद्धतीने छान एकदम म्हणजे एकदम छान असा खरेदी पण चांगली झाली सगळ्या गोष्टींची. आणि पिऊ पण हॅप्पी होती, कारण की तिला तिच्या मनपसंत वस्तू भेटत होतं. आणि तिचं एक होतं, मी जो बेल्टला हात लावेल तोच घ्यायचा, घेऊन डोक्याला लावला पण गेला. अवनीशने आम्हाला चप्पल सांगितली होती, तो काही सोबत आलेला नव्हता, आम्हीच होतो. आणि बघा मुलं म्हणजे इतके लहान लहान असतात, कधी आपल्या एवढे होऊन जातात. आता ही चप्पल मी घालून बघितली, म्हटलं बरोबर होते, म्हणजे त्याच्या पण पायाला, म्हणजे कधी माझ्या बरोबरीला येऊन गेला माझा अवनीश, मला कळलंच नाही. आणि म्हणजे आपल्याला समजतच नाही मुलं कसे मोठे होऊन जातात आणि कधी म्हणजे असं तो क्षण आणि ते दिवसच वेगळे राहतात. मला आजही तो तितकाच लहान वाटतो जितका तो आधी, म्हणजे मी त्याला जसं जेवू घालायची वगैरे, तसंच माझं आज पण कधी कधी होतं, करते मी तसं. आणि मग काय हा आता दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे म्हणजे लक्ष्मीपूजनाचा. मग लक्ष्मीपूजनाच्या दिवशी छान अशी रांगोळी काढली. त्याच्या आधी मी पुरणाचा स्वयंपाक निम्मे करून घेतलेला होता. म्हटलं एकदा रांगोळी काढायला बसलं तर ते आपलं काम वाढतच चालतं, आपण काही ते लवकर संपवत नाही. छान अशी मध्ये मस्त लक्ष्मीपूजन वगैरे नाव दिलं आणि कळस वगैरे काढला, तर खूप सुंदर झाली होती रांगोळी. अजून त्याच्यात करता आलं असतं मला, पण मला वेळेचा पण थोडंसं हे होतं. म्हटलं मला पोळ्या पण करायच्या होत्या, पुरणाच्या नैवेद्य, परत मांडणी करायची होती. आणि छान सुंदर फुलांनी अशी छान डेकोरेट केलं दरवाजाजवळ आणि त्याच्यामध्ये रांगोळी काढली. आणि मग इकडे मस्त अशी पूजा मांडायला घेतली. पूजा मांडली, बत्ताशे वगैरे सगळं सगळं ठेवलं, कॉईन ठेवले जे आतापर्यंत घेतलेले, फराळ ठेवला छान देवी. आणि एक होतं त्या दिवशी इतकी हवा होती, इतकी हवा होती की तुम्हाला काय सांगायचं, म्हणजे गॅलरीत जसे पण बाहेर ठेवले दिवे लावून तर लगेच सेकंदातच ते हो हवेने भिजून जात होते. मग शेवटी म्हटलं काही हरकत नाही, इकडेच ठेवूया आपण आणि घरातच लावून देऊया म्हटलं. मग मस्त असं इतकं छान मांडणी केली. मी पण गोड गोड रेडी झाली. मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पण टोपी वगैरे घालून, आणि आमच्याकडे पूजेला बसायची ही टोपी नक्कीच घालतात. अवनीशला पण छान दिसत होता न्यू ड्रेस आणि मस्त असं तयारी झाली ती आमची. पिऊताईच थोडीशी नाराज होती, मी नाराज नव्हती, तिला बरं नव्हतं ॲक्च्युली, म्हणून ती थोडी चिडचिड करत होती. आणि काय झालं होतं मला, आणि एक सरप्राईज मला भेटलं होतं, ते म्हणजे मला गजरा भेटला होता. यांनी न सांगता, मी न सांगता मला गजरा आणला होता. आणि पिऊला 2-3 ड्रेस घेतले होते, पण पिऊने चॉईस केला हा ड्रेस, कारण की हा एकदम असं न टोचणारा आहे आणि एकदम असं सॉफ्ट सॉफ्ट आहे, म्हणून तिने तो, आणि तिला तसे ड्रेस जास्त कम्फर्टेबल वाटतात. मग यांनी मला छान असा गजरा लावून दिला केसांना. आणि मला त्यावेळेसच शूट घ्यायचं राहिलं, नाही तर मला घ्यायची होती ती क्लिप्स, पण खूप छान वाटत होतं ते. आणि न सांगता आणलेली वस्तू ती तिच्या पैशांचा मोल नसतो, पण ती आणली त्याचं जास्त भारी वाटत होतं मला. मग असं मस्त. आणि माझी तयारी म्हटलं म्हणजे मला खूप वेळ लागतो. त्यांचं सगळ्यांचं झालं होतं, माझंच तयारीला खूप वेळ लागला. मग मी 1 ते 1.5 तासात तास तरी लागूनच गेला, कारण की पिऊचं पण अधूनमधून मध्ये मध्ये चालू होतं. आणि आपलं लेडीजचं म्हटलं म्हणजे आपण काही रोज नटून थटून वगैरे काही राहत नाही, रोज कसं सिम्पल असं राहतं. बट म्हटलं काहीतरी ओकेजनलीच आपण तयार होतो आणि काहीतरी वेगळं असतं. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी तर काहीतरी खरंच खूप खास असतं. छान अशी मेहंदी पण काढली होती मी हातांवर सकाळी सकाळी. जशी मला ना सगळं होऊन जातं, पण मला नेलपॉलिश लावायच्या वेळेस खूप आठवण पडते, म्हणजे नेलपॉलिश लावायची. पण ह्यावेळेस मी आठवणीने नेलपॉलिश लावली, पिऊला झोपवलं, मग मी पुरणाचा स्वयंपाक केला. कटाची आमटी, भात, पुरणाची पोळी, खीर इतका टेस्टी जातं खरोखर. देवाचं जे असतं ना ते खूप छान होतं. आणि मग मस्त अशी पूजा करून घेतली आणि मी नैवेद्य नंतर दाखवला होता, तो काही व्हिडिओमध्ये घेतलेला नाही. हा व्हिडिओ इथं पूजेचाच आहे. मग मस्त पूजा करून घेतली आम्ही, आरती वगैरे केली आणि त्याच्यानंतर पिऊचं पण औक्षण केलं. आपल्या घराची चालती फिरती फिरती लक्ष्मी आहे ना ती, त्याच्यामुळे आम्ही ठरवलेलंच होतं की पिऊची पण पूजा वगैरे करायची. आणि मग मस्त अशी पूजा केली. आणि खास म्हणजे पूजेच्या वेळेस तरी इतकी शांत बसते ती तिच्या पप्पांच्या मांडीवर, त्याच्यामुळे बऱ्यापैकी व्यवस्थित झालं होतं. नाहीतर ना तिचं इतकं गडबड चालते. हे आरती चालू होती आमची. आणि अवनीशला तर असं झालं होतं, हे कधी आवरतील आणि मला कधी एकदाचे खाली नेतील फटाके फोडायला, कारण की मला भीती वाटते त्याला एकटं पाठवायला की तू जा आणि फोडून घे फटाके. पण मग कसं असतं, लहान मुलांना नाही कळत, आपण सांगतो, आपण लक्ष देतो, मागे हो, पुढे हो, इकडे जा, तिकडे जा असं म्हणून जे काही आपण इन्स्ट्रक्शन करतो ते मुलं फॉलो करतात. आणि त्याच्यामुळे कसं आहे, आपलं लक्ष पण असतं आणि त्यांना भीती पण नाही वाटत तितकी, आहे बा पप्पा आहे मम्मी असं म्हणून. मम्मी काही इतकी रिस्क घेत नाही. तो करत होता मी जातो मी जातो, पण म्हटलं नको, एकटा नको जाऊ. अशा पद्धतीने पूजा झाली, सगळं सगळं काही आवरलं. आणि मग इकडे आम्ही मग आमची एक आरती झालेली होती, पण हे म्हटले की अजून लक्ष्मी मातेची आरती करूया.
वससी व्यापक रूपे तू लक्ष्मी करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंगाता कमलहारे जठरी जन्मविला माता सहस्रवदने भूधरण सुरे गुणगाता.
मग पुस्तक काढलं मी, पुस्तक वरून वाचून, कारण की आपण काही डेली एवढं काही म्हणत नाही आम्ही आणि ते काही आपल्याला लर्न नसतं, त्याच्यामुळे मग मी वाचूनच म्हणत होते. मग छान असं पूजा वगैरे आवरली.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वत्सी व्यापक रूपे तू लक्ष्मी मातुलिंग गदा थेट कर विकिरणी करके हातके वाटी पीयूष रसपाणी माणिक रसना रंगवसना मृगनयने शशिकरवदना राजसमदनाची जननी तारा शक्ती अगम्य शोभयका गौरी सख्यमंती प्रकृती निर्गुण विहारी गायत्री पूजिता निगमागमसारी प्रकटे पद्मावती धर्माचारी.
आणि हो, त्याच्यात आज लक्ष्मीपूजनाची तर हे होतीच ओढ म्हणा इतक्या दिवसांपासून आणि सगळ्या गोष्टी करायची वगैरे, पण त्याच्यापेक्षा जास्त ओढ आणि एक्साइटमेंट होती ती सेकंड डेला आपण भाऊबीज लक्ष्मीपूजन झालं की लगेचच मी गावाला जाते माहेरी, आणि ती माहेराची गोष्ट सेकंड डेला जायचं म्हणजे ती वेगळी एक्साइटमेंट असते. हे प्रत्येक मुलगी रिलेट करत असेल की चला आज मला पूजा झाली, रात्र झाली, चला जसं जसा वेळ जातो तसं तसं म्हणजे मला ना रात्रीला झोप पण येत नाही. असं नाही की मला काहीतरी हे हे ते असं इतर काही नाही, पण मला ते जेव्हा पण मला माहेरी जायचं असतं ना, मला त्या दिवशी रात्रीला झोपच येत नाही.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी वाही माया पटल प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप त्रिपुरारी निर्धारी चतुरानने कुक्षित
मी जवळजवळ 12:30 वाजेला बॅग पॅक केली. म्हटलं नाही, मला सकाळी लवकर निघायचं आहे, लवकर निघायचं आहे. गाव अगदी जवळ आहे, पण तरीही ती एक वेगळीच ओढ असते. आणि ते म्हणजे माहेर म्हटलं म्हणजे आपण प्रत्येक मुलगी कशी बिहेव करत असेल कदाचित किंवा रिलेट करतच असेल माझ्या गोष्टींना. तर बघू शकता तुम्ही. आणि बेडरूममध्ये तर इतका मी मेकअपचा सामान, इतका पसारा, सगळं काही पसरून ठेवलेलं होतं. आणि पिऊचं चालू होतं, तिला काही एका ठिकाणी बसायला आवडत नाही. ती नंतर उठली आणि ती मस्त इकडे ती पिऊची चालू होतं तिचं. नंतर मग यांनी अवनीशने सांगितलं की छोटा पाट आहे तो घेऊन ये आणि त्याच्यात पिऊचं मग औक्षण करायचं होतं, कारण की आपल्या घराची चालती फिरती लक्ष्मी आहे ती आणि तिचं औक्षण करणं खूप गरजेचं होतं. ॲक्च्युली तिचे पाऊल वगैरे उमटायचे होते, पण ती इतकी आगाऊ, इतकी बदमाशी की ती तसं काही करतच नाही, म्हणजे केलंच नसतं तिने, कारण की ती वेगळ्याच धुंदीत होती त्या दिवशी. आणि तिने काय केलं होतं, खूप कमी झोप काढलेली होती. म्हणजे जी रोज 12ला टाकलं झोपायला झोपत ती ती 4ला उठते, पण त्या दिवशी 2:30 वाजेशी उठून गेली होती. त्याच्यामुळे मग ती चिडचिड पण तितकीच करत होती. आणि मग तिचं छान आम्ही औक्षण केलं दोघं मिळून, तिचा नमस्कार वगैरे केला आणि खूप म्हणजे खूप ती त्यावेळेस तर इतकी सुंदर छान शांत बसली होती ना, तर आम्हाला विश्वास होत नव्हता. म्हटलं ही बसते की ना बसते. मग अवनीश पण साईडला बसला होता, कारण की तो तर फक्त वेटिंगच करत होता, आवरा लवकर चला असं मनातल्या मनात, पण तो बोलून दाखवत नव्हता. मग शेवटी मग म्हटलं तिचं झालं, मग त्याला पण एक टिळा वगैरे लावून दिला आणि म्हटलं त्याचं पण आरती करून घेतली. ती जरी लक्ष्मी आहे पण मग मुलांचं पण असं असतंच ना, ते पण आपल्या घरातले देवच असतात एक प्रकार लहान मुलं म्हटलं म्हणजे. मग त्याचं पण पूजा करून घेतली, त्याच्या पप्पांनी पिऊचे नमस्कार करून घेतला आणि मग मी पण नमस्कार वगैरे केला, अवनीशने केला आणि इतके छान नमस्कार करू देते. त्यांना एक सवय, ते रोज असं ऑफिसला जाताना पण पिऊचा नमस्कार करून जातात. आणि मग मी पण करून घेतला आणि ती पण बघा कशी नॉटीपणा करते. इकडे अवनीश दादा करत होता. मग काय नंतर अवनीशचे फटाके म्हटलं बाबा थोडेच घे, कारण की हवा चालू आहे, जितके फोडणे होते बाकीचे राहू दे, आपण मामाच्या गावाला फोडून घेऊया. हां, आणि त्याच्यात अजून पिऊची पण पिऊला पण ते लसूण फटाके म्हणतात, ते इतके आवडतात आणि इतके छान घाबरत पण नाही आवाजाला वगैरे काहीच नाही. आणि मग मी हा रात्रीचा परत अजून एक व्हिडिओ घेतला होता आतला बाहेरचा, मस्त असे पावलं वगैरे पण टाकलेले होते लक्ष्मीचे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते सगळं काही, म्हणजे असं वाटतं ना दरवाजाकडे बघतच राहावं. अजून डेकोरेशन करता आलं असतं, पण मग कसं होतं टाईम पण खूप कमी होता आणि यांना ह्या पिरियडमध्ये बरं पण नव्हतं. मग आम्ही खाली आलो पार्किंगमध्ये, कारची, माझ्या ॲक्टिवाची, यांच्या गाडीची, सगळ्या गाड्यांच्या, अवनीच्या सायकल, सगळ्यांची पूजा वगैरे करून घेतली मी. आणि मग आम्ही फटाके फोडायला सुरुवात केली. आणि मी दाखवते तुम्हाला माझी गाडी.
ही आहे माझी गाडी. परत इकडे आणि जेव्हा औक्षण केलं मी गाडींचं वगैरे त्यावेळेस व्हिडिओ काही घेता आला नव्हता मला. मग म्हटल्यानंतरच मी घेते व्हिडिओ, म्हणून नाही बॅक साईडने दाखवते. आणि बघा सगळीकडे छान असं लायटिंग वगैरे. आणि मग म्हटलं चला, अवनीश पुढे होता पण मी त्याला म्हटलं थांब मला जरा एक दोन कोटी लावू दे. आणि मग मी पण थोडासा आनंद घेतला फटाक्यांचा, जास्त नाही, मी घाबरते, बट थोडेसे घेतला. आणि मग मी नंतर
हॅपी दिवाळी टू you सगळ्यांना, हॅपी दिवाळी. खूप छान वाटतंय, खूप मस्त झालं आमची लक्ष्मीपूजनाची पूजा पण खूप छान झाली, खूपच मस्त झाली, यावेळेस तरी छान झाली. आणि हो, माझी तयारी कशी वाटते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कशी दिसते मी ते पण सांगा. खरंच एक वेगळाच हुरूप म्हणता ना त्याला, ते आलेला खूप भारी वाटते. आणि बघा किती छान मेहंदी काढली मी. इकडची काही एवढी कलर नाही आला, बट इकडची छान आहे. आणि ह्या हातावर पण काढली, मीच काढली माझी माझी, बट छान काढली. आणि हो, फटाके पण फोडले, भरपूर फोडले, पण आज हवा इतकी आहे की ते दिवाच राहत नव्हता, विझत होता सारखा. शेवटी मग कसे तरी फोडले आणि वरती आलो, पण फोडले आम्ही. गाडींची पूजा झाली वगैरे, सगळं सगळं मस्त झालेलं आहे आज आणि खूप भारी वाटतंय. उद्या गावाला जाणार आहे, त्याची एक्साइटमेंट वेगळी, उद्या गावाला जायची. सो भेटूया आता गावाला, गावाचे ब्लॉग बघूया. मम्मीकडे जाते आणि विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंट करा खास करून मी कशी दिसते आज. एकदम छान गोड गोड आवरलं आहे मी आणि मला खूप जास्त भारी वाटतं. आणि फोटो पण खूप छान आलेले आणि खूप छान फोटो. सो गाईज एन्जॉय करा. आणि हो, भाऊबीजेला पण आम्ही तिकडेच आहोत आम्ही अजून. <laughs> चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.